आपल्या घरात वापरणारा जो झाडू असतो, जी केरसुनी असते, त्याच्या बाबतीतले काही घडणारे शकून किंवा अपशकून तुम्हाला माहीत आहेत का? किंवा झाडू संदर्भात या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? कारण ह्या गोष्टी अगदी पूर्वीपासून आपल्या घरातल्या आजी, पणजी, आई वगैरे सगळ्यांनी आपल्याला सांगत आलेले आहेत. तर झाडूला आपण लक्ष्मी म्हणतो. आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी स्वरूप समजून झाडूची, केरसुनीची पूजा करतो. त्यामुळं झाडू संदर्भात या गोष्टी प्रत्येकाला माहीत असायलाच हव्यात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण तुम्ही नवीन घर बांधता किंवा नवीन ठिकाणी राहायला जाता, नवीन फ्लॅटमध्ये राहायला जाता किंवा स्वतःची वास्तू बांधता, तर त्या वास्तूमध्ये जुन्या घरातला जुना झाडू घेऊन जाणं हे खूप अशुभ आहे. त्यामुळं नवीन घरामध्ये जाताना कायम तुम्ही नवीन केरसुनीच घेऊन जायची आहे. नवीन झाडू आपल्याला घरामध्ये नवीन वापरायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कधीही झाडू हा उलटा करून ठेवायचा नाही आहे. झाडू हा कायम व्यवस्थित ठेवायचा आहे. तो सवसा असला पाहिजे. सवसा म्हणजे तो उलटा अजिबात ठेवायचा नाही आहे. त्याच पद्धतीनं दिवस मावळल्यानंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळी कधीही घरामध्ये झाडू मारत नाहीत, कारण असं करणं हे अशुभ समजलं जातं. यामुळं घरातले दरिद्रता आपल्या येत असते. कारण तिन्ही सांजेची वेळ, सूर्यास्तानंतरची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि यावेळेस जर का आपण घरामध्ये केर काढत असू, झाडून काढत असू, तर ते माता लक्ष्मीला अजिबात आवडत नाही आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी येणार नाही. त्यामुळं कधीही अंधार पडल्यानंतर, सूर्यास्तानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला चुकूनही आपण आपल्या घरामध्ये झाडू मारायचा नाही आहे. केरसुनीला, झाडूला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो हे तुम्हाला मी सांगितलं. तर त्यामुळं आपण झाडूला कधीही आपला पाय लागता कामा नये. चुकून जरी आपल्याला पाय लागला किंवा पायाचा स्पर्श आपल्या झाडूला झाला तर आपण त्याला नमस्कार करायचा आहे झाडूला, कारण घरातली लक्ष्मी म्हणजेच झाडू असतो. त्यामुळं झाडूला अजिबात आपण पाय लावायचा नाही आहे. कधी कधी बघा आपली आजी पणजी बोलत असायची की घरामधलं जर का तुमच्या सगळ्यात लहान मूल असेल आणि ते अचानक जर का घरातली केरसुनी आणि झाडू घेऊन घर झाडून काढत असेल तर तुम्हाला नको असलेले पाहुणे हे तुमच्या घरामध्ये येऊ शकतील अशी शक्यता ही तेव्हा वर्तवली जायची आणि बऱ्यापैकी काही अंशी या गोष्टी कदाचित खऱ्याही होत होत्या. त्यामुळं ही भावना ही पूर्वीच्या लोकांमध्ये असायची. त्यामुळं असं करणं, लहान मुलांनी झाडू मारले किंवा झाडून काढलं तर आपण सहज म्हणायचो की आता कोणीतरी पाहुणे घरामध्ये येणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची सहावी गोष्ट म्हणजे आपल्या घरातली एखादी व्यक्ती घराच्या बाहेर पडली तर कधीही लगेचच लगोलाग आपल्याला झाडू मारायचा नाही आहे, म्हणजे घरामध्ये केर काढायचा नाही आहे. कारण असं केल्यामुळं घरामधून जी व्यक्ती बाहेर पडलेली आहे ती घरामध्ये येण्यास विलंब होतो किंवा ती कुठंतरी भरकटते असं समजतात. त्यामुळं घरामध्ये मधून एखादी व्यक्ती जर का घराबाहेर पडली तर लागलीच आपल्याला लगेचच घरामध्ये केर कचरा हा काढायचा नाही आहे. त्याच पद्धतीनं आपल्या घरातला झाडू जो असेल तो कोणालाही उधार द्यायचा नाही आहे. कोणीही मागितला शेजाऱ्यांनी वगैरे तर आपल्या घरातला झाडू देणं म्हणजे तुमच्या घरातली लक्ष्मी देण्यासारखं आहे. त्यामुळं अजिबात झाडू शेजाऱ्यांना किंवा उधार कोणालाही द्यायचा नाही आहे. त्याच पद्धतीनं झाडू कधी पण तुम्ही खरेदी करता तेव्हा कोणत्या वारी करायला हवे किंवा जुना झाडू घराच्या बाहेर टाकताना तो कोणत्या वारी टाकायला हवे या संदर्भात मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, तरीसुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगते. जेव्हा पण झाडू आपण नवीन विकत घेऊ, शक्यतो बुधवार आणि शुक्रवारच्या दिवशी तुम्ही झाडू हा नवीन विकत घ्यायचा आहे. आणि तुमच्या घरातला जो जुना झाडू असतो, वापर करून झालेला खराब झालेला झाडू असतो, तो सुद्धा घराबाहेर काढताना कायम आपण शनिवारी तो घराच्या बाहेर काढायचा आहे. तर झाडू संदर्भातले हे अपशगुन घडणारे किंवा काही हे नियम, माहिती ह्या गोष्टी तुम्हाला याआधी माहीत होत्या का, हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.